हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर सर्वांना आज आहे नागपंचमी, सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा बरं का. आणि इकडे बघू शकता छान अशी कढी करप करते आणि कोणाकोणाला माहिती आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आई करते आणि म्हणजे आज वारुळाला पूजायचं वगैरे ना, हा कढी करपचा नैवेद्य आमच्या इकडे दाखवतात आणि तुमच्या इकडे पण दाखवतात का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आज खास पो पोळ्याचा म्हणजे व्हिडिओ करायचं कारण म्हणजे माझी आई बनवते तेलातल्या पोळ्या आणि कोणाकोणाला आवडतात तेलातल्या पोळ्या तेही सांगा. अजिबात थोडंसंही पीठ न वापरता तेलातल्या पोळ्या बनवते बरं का ती, तेल लावूनच. आणि छान मस्त अशा कापसासारख्या लुसलुशीत मऊसूत पोळ्या का ती किती छान अशी अलगदपणे लाटती पण छान बनवते. तर कोणाकोणाला आवडतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि इथे शेजारी राहतो ना, आई पण शेजारीच आणि मी पण. पंचमीला परत आरती गेली माहेरी तिच्या आणि आई म्हटली इकडच्या आमच्या इकडे, म्हणून मी दोन दिवस आमच्या कोपऱ्यात स्वयंपाकच बनवला नाही. तर इकडे मी करून देते हुंडे आणि आई लाटते पोळ्या. तर मला जमतायत तसे हुंडे करायला तेलातले. आता आज किती दिवसातून आईलाच मदत करते बरं का तेलातले हुंडे करण्यासाठी, कारण मला कारण कधी मी करतच नाही आणि मला येतच नाही तेलातल्या पोळ्या. चपात्या येतात पण पोळ्या येत नाहीत. आणि इकडे आम्ही आलतो वारुळाची पूजा करायला, तिथेच आहे शेजारी. आणि पवत वगैरे घालायची, उपवास सोडायचा उपवास सोडायचा, पूजा वगैरे करून घ्यायची. मुलं पण आलेले आहेत आणि मी मामी घेऊन आलतो आणि तोपर्यंत आई पोळ्या लाटती म्हणली जावा तुम्ही. आणि इकडे बघा असे दोऱ्यांच्या पवत करतात उपवास सोडायच्या वेळेला वारुळाची पूजा वगैरे करून आणि वारुळाला पण एक घालतात आणि आम्हाला सुद्धा म्हणजे स्वतः स्वतः घालून मग उपवास सोडतो. आणि गायची वगैरे पूजा करतो सगळ्या जनावरांची. आणि गाई म्हणजे आपण सगळेजण मानलं जातं ना आपल्या इकडे, गाईच्या गाईमध्ये छत्तीस कोटी देव हे करतात, वास करतात. तर तसंच समजा आम्ही छत्तीस कोटी देवांना प्रसाद वगैरे दाखवायचं, पूजा करायची म्हणून आत्ताची एक गाई घेतली, कालवड आहे ती छोटीच आहे. मग तिची पूजा वगैरे करायची. आधी नव्हती, आधी होती आजी त्याने असताना होती, पण आता खूप दिवस झालं नाही आहे. मग बाबा त्याने आत्ता घेतली इथे एकच. इकडे बघू शकता छान अशी पूजा करते मामी. मी व्हिडिओ करते कारण त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायला कोणच नव्हतं, म्हणून मी काय केलं मामीला म्हणलं माझा पण नैवेद्य तुम्हीच दाखवा. म्हणून मामीच्या हस्तेच माझ्या पण नैवेद्य वगैरे सगळं तीच करते, लाडू बनवते.
आणि चिवडा पण बनवला, सगळं फक्त करंज्या बनवायच्या त्या आईन सारण वगैरे ते सगळं करून ठेवलं होतं. पण ते बघायचं आता पोळ्या वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी बनवायचं म्हणून ठेवलं. तर छान असं वारुळ्यामध्येच आंब्याचं झाड किती मस्त आलं आहे बघा, तर दिसतच असेल छान. तर बघा मस्त आले बरं का ते. आणि मामीला म्हणजे त्याच्या ह्याच्यातनी होलातनी आपल्या बेळातनी दूध वगैरे हे करते मामी. आणि मामीने केलं नाहीत करंज्या, म्हणजे करी कडी करप केले नाहीत. आम्हाला सांगितले पण तिनं स्वतःच केलं नाहीत, कारण तिनं सांगितले ते कडी करपचा नैवेद्य दाखवायचा असतो. पण आईनं बनवलं पण तिच्याच लक्षात नाही, तिनंच केलं नाही. आणि कसं होतं माहिती आहे का, इथं पाऊस म्हणजे इतका पाऊस आहे ना इकडे विट्याला, भरपूर पाऊस आहे ना. आता जरा उघडला आहे, नशीब आमचं, नाहीतर भरपूर पाऊस असतो. इकडे बघा सगळे टेवा धरल्यात कोपरं तर आमची सगळ्यांची. आणि सगळं तुम्हाला तर हे दिसतेच, वलं दिसते, कारण टेवाच धरले सगळं रानसुद्धा. कारण पाऊसच आत्ताच एक चार दिवस झालं उघडला आणि कामंसुद्धा आत्ताच लागलीत. कामाला पण जातो आणि आजच गेलो नाही, कारण आज होती नागपंचमी ना. आज खरं म्हणलं तर हातात विळा वगैरे कशानं काहीच कापायचं नसतं, नागाला कापल्यासारखं होतं असं म्हणतात. मी ही फर्स्ट टाईमच ऐकते, मला आधी ही काय असलं माहिती नव्हतं, पण म्हणतात म्हणून कोणीच कामाला गेलं नाही, आम्ही पण गेलो नाही. दगड येतं जायचे होते पण गेलो नाही. तर इकडे बघू शकता मामी गाईची पूजा करते, तिला हळदी कुंकू लावायच्या आधीच तिला पोळी खायची होती. तर बघा मस्त तिनं पण पोळीचा असतो असं म्हणजे टेस्ट घेतली, तिला पण आवडली वाटतं, मामीचीच खाल्ली तिनं. आम मी पण देणार आहे, कारण आईनं सांगितलं आपली एक पोळी तिला चार. मग मी आईनं पण चारली. तर इकडे छान असं ऊन पडले, कारण ऊन हे बघूनच आम्हाला छान आनंद वाटतो आहे, कारण पाऊसच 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 होता, त्याच्यामुळे ऊन वगैरे छान मस्त पडले, कपडे वगैरे वाळतात. आणि इकडे बघू शकता फायनली संध्याकाळच्या वेळेला की नाही असा एकदम चांगला सडाक आला बरं का, पाणी वगैरे गोळाच करून गेला. आणि इकडे बघू शकता छान असं सारण वगैरे आईने केलं आहे. तर सांगितलंच तुम्हाला मागे मी की संध्याकाळी करंज्या करायचे, तर इकडे सारण वगैरे छान असं केले आईनं. तर इकडे बघा फायनली आमचे कडे म्हणजे करंज्या झालेल्या आहेत. तर इकडे बघू शकता छान अशा आईनं आणि त्यांना छान अशी मुड मुरडसुद्धा घातली बरं का आईनं. आणि करंज्या वगैरे केल्या आणि मला लावल्या तळायला तिनं, ते आपण बोकांनी माझ्याच लावल्या बरं का. <laughs> काय करू मग, तिला आलता कंटाळा, कारण दिवसभर खूप काम केलं तर मी थोडं केलं तर, कारण माझा आळस एवढा मला आलेला ना, माझा आळसच गेला नाही, म्हणून मला भरपूर कंटाळा आलता. म्हणले आई मी करते. तर चला सगळं छान असं झालं. तर तुमची नागपंचमी कशी साजरी झाली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आमची तर मस्त झाली बरं का, छान अशी साजरी झाली, साधी सिंपल मस्त छान झाली. म्हणजे यातच गरिबीतच छान मस्त होते बरं का. आणि माणसाला कोणतं टेन्शन नसलं का मस्त छान समाधानी, कोणताही सण असो काही असो छान होतं. तर चला बाय, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली.